नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तेवीसचा पाढा सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा झिरो मिनिटात. तर पहा तेवीस, आता आपण सेपरेट सेपरेट दोनचा आणि तीनचा पाढा लिहून घेऊ. बेके बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साते चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. आता तीनचा पाढा, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन संग अठरा, तीन सत्ते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. आता बघा रेष मारून आपण इकडे तेवीसचा पाढा लिहिणार आहोत. हे तीन आहे तसे एकक स्थानी तीन तेवीस, सिक्स फोर नाईन सिक्स. आता इथे पहा दोन एकक स्थानी एक आहे तो हातच्या तिकडे जाणार, एट आणि एक नाईन, पाच आहे तसे एक दहामध्ये मिळवले अकरा, परत आठ आहे तसे एकक स्थानी लिहून घ्यायचे, एक तिकडे गेल्यानंतर बारा आणि एक तेरा, एक आहे तसे लिहायचे, दोन आणि चौदा सोळा, चार आहे तसे लिहायचे, दोन तिकडे गेले सोळा आणि दोन अठरा, सात आहे तसे एकक स्थानी लिहायचे, दोन प्लस अठरा वीस, नंतर शेवटी झिरो, तीन तिकडे गेले वीस आणि तीन तेवीस. हा आपला तेवीसचा पाढा तयार झाला. तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपण एक ते शंभरपर्यंत कोणत्याही संख्येचे पाढे तयार करू शकतो. मित्रांनो अशाच पद्धतीने एक ते शंभर अंकपर्यंत पाढे कसे तयार करायचे याचा इन डिटेल फुल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा प्लीज. Thanks, bye.